आलाय नेमकं भांड्याच्याच टायमाला भांडी करून होतो नाही लय गोळ होतो. हा. यांनी जर बघितलं तर लय खेळ होईल साऱ्या गावात बोंबलून गाडी हो भांडी घाशीतोय म्हणून. नेमकं टायमाला आलो यांनी जर बघितलं ना राडा होईल सगळा. याला कळूनच देत नाही आता.
अरे काय लागा ना इतकं उशीर करते ते दरवाजा उघडायला का असं कुठं असतं होय तेव्हा?
अरे आंघोळ करतो तो ये.
गावातली माणसं इडी माहित असते मला दहा मिनिटं झालं तुला दरवाजा इथं उभा राहिले दारात माणूस की विसरायला लागा तू
अरे आंघोळ करतात मग उघडाची हो का बाहेर? तो मस्त आवाज ऐकला होता मी हा. पण मी आंघोळ करीत असल्यामुळे म्हणलं आता उघडता येईन.
मी म्हटलं काय करतोय कुणा ठेव
नाही नाही काय नाही बायको गेली कामाला. ते स्वयंपाक बिपाक करून ठेवता जेवण बिवण केलं म्हणलं तर जे आता मस्त आंघोळ करावा फ्रेश व्हावा आणि गावात जावा.
आईला तुझी मजा यायला का माझी बायको तर तसं काय नाही भाऊ जेव्हापासून माझं लॉकडाऊन मध्ये कोरोना मध्ये माझी नोकरी गेली तेव्हापासून माझी बायकोच माझी हानती निसती बाई काय खायला देणार काय नाही सकाळी नाश्ता मागितला तर म्हणली मेले म्हणली काम भीम काहीतरी कर म्हणली आणि मी म्हणलं चहा तरी दी हाणली ना बशी फेकून माझ्या इथं गाला होय बघ हाय का वन गेला काय बघ बरं
हा. हा हा. हा लका हा. काय निळ झाले चांगलं तुझं.
फेकून हाणली मग म्हणलं आपला आपल्या
लगा तुझे लय हाल आहेत लका मग. माझं तसं लका बायको नुसतं बघितलं नजर टाकली ना बायको अशी चळा चळा कापती का नाही? खाली बस म्हणले खालीच बसती उठ म्हणले की उठती लगेच.
ए, तुझी लय हवा यायला का
हा नाद नाही करायचा. हा तिला म्हणलं आता मला काम नाही आता मग काम बघतो कुठतरी. ती म्हणली काय ना का काम बिम बघू मी जाते ना कामाला.
हं.
मी जाते म्हणलं काय अडचण आहे? म्हणली तुम्ही राहा घरी आपलं निवांत.
माझं लय बेकार हाल आहे बाबा माझं लय बेकार भांडी फिंडी काही घासायला लावते लय लय आणि मला चहा दिला नाही म्हणून मी म्हणलं आता मग आपलं चहा प्यायचं एकच ठिकाण हॉटेल बी मध्ये बाहेरलं म्हणून आपल्या गाण्याबाईकडे जाऊ म्हणलं मस्त पैकी चहा बी पिऊ
नाही लागा मग तुला लागा तू फसला लागा. हम्म हम्म, हम्म. नाही लागा आपली बायको लय भारी लागा. ती जर असती ना आता ती म्हणली असती जेवणच जा तुम्ही जेवल्याशिवाय जाऊच नका.
यायला का हे
लय आपल्याला भीती तर इतकी भीती का नाही?
मी मी लय मोठी माझ्याकडून लय मोठी चूक झाली लव्ह मॅरेज लव्ह मॅरेज करण्याच्या नादाला का माझं
शब्द नाही बोलणार आपल्या पुढं कधी. तरी तुला मी म्हणत होतो त्या पोरीच्या नको ना आधी लागू ती पोरगी नाही एवढी चांगली.
अरे ते आज आधी लय भोळी दिसत होती कॉलेजमध्ये लय भोळी दिसत होती का मला नव्हतं वाटलं
लगा. तसंच असतं ती लव्ह मॅरेज झाल्यावर मनाने शिंग फुटत त्यात.
अरे उठता बसता मला असं वाटतं नको नको झालोय त्या घरामध्ये बसायला मला नुसती घराची मालकीन झाली दादागिरी करते माझ्या तुला काय सांगा बाहेर तुम्हाला सांगणार तू माझी माझ्या जवळचा म्हणून तुला सांगतोय आणि चार लोकात मला बाहेर जाऊ वाटत नाही
हा ना? हा. राहायला याच्यापेक्षा माझीच बेकारी आहे. याला सांगायचंच नाही. हे कॉलेजच्या काळात लय उड्या आणतात नाही का? बरोबर
आयला तुझी लय मजा यायला का चहा तर सकाळी काय भेटला नाही मला तेवढा वहिनीला चहा बी करायला सांगेल
आता वहिनी नाही ना आता मलाच करावं लागेल चहा. तिने सकाळी मला स्वयंपाक बियपाक करून गेली ती. पण आता चहा आता करावाच लागेल माझ्या हाताने करावं लागेल.
चहाचं काहीतरी बघायला माझं डोकं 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 चकारल्यावर झालं या
करतो लागा नको टेन्शन घेऊ लागा तू. आधी बायकोला अडून ठेवली आणि आता बारीक तोंड करते त्यात काय मजा आहे? हा?
झाली भाऊ चूक झाली आमच्याकडून गोड चूक आता काय करू?
अशी दुरीत चालली बाय बायको. होय बायको तर नाही ना आली. तुझा टाइम नाही झाला पण काय माहीत कोण बायको आली असली तर लय आता ला लापडा गड्या. त्याला तर लय जाके आणल्या. बायको नाही आला मा पान उतारा करावा.
कोण आले बघ दरवाजा वाजवले
हा वाजवते बघतो. माझी ब- बायको आली बाहेर, तू काय बोलू नको जास्त बरं का, मी सांगेन तेवढं हाला हा म्हणायचं फक्त, जास्त बोलायचं ना.
काय झालं पण एवढं?
काय नाही, ती कामावून आली जरा वैतागलेली असेल. बोलू नाही काय नाही तसं नाही तसंच असं.
सकाळी लय टमाटामा बोलायचं तू काय झालं तुला बाजार झालं काय तुझं
एवढा उशीर लागतोय होय दार खोलायला हा? दिसत नाही का बाहेर बायको आलीये
मी- मी- मित्र आलाय तर बोलत होतो आम्ही जरा
या वहिनी या.
काय एवढं बोलायचं मित्र बरोबर आणि कोणी
आता लय दिवसातून मित्र आहे माझा जुना कॉलेजचा
मित्र आहे आमचा कॉलेज गाजवलं आम्ही दोघांनी गाडीवर, एकाच गाडीवर जायचे.
गप्प ना बाप
हो बाजूला.
येते यायचा तार थांब आलो मी जरा आता येतं तिच्या जीवावर खातोय बसलो त्यामुळे आता तिचा तोळा जाणारच थोडा.